नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> पाच वर्षापूर्वी <clears throat> म्हणजे कल्पना करा, ज्यावेळा करोना होता, करोना जेव्हा जोरात होता त्या काळात पालघरमध्ये साधू हत्याकांड झालं होतं. म्हणजे दोन साधूंची ते चोर आहेत, लुटारू आहेत अशा संशयावरून त्यांची हत्या करण्यात आली. <clears throat> त्यावरून प्रचंड राजका राजकारण झालं होतं. <clears throat> भाजपनं हा विषय लावून धरला होता आणि त्यात हिंदूंना कसं टार्गेट केलं जात आहे ते, ते भाजपने लावून धरलं होतं. तर त्या काळात ज्यांच्यावर आरोप झाले होते या प्रकरणात, म्हणजे साधू हत्याकांड प्रकरणात ज्यांच्यावर आरोप केले गेले ते म्हणजे काशीनाथ चौधरी. या काशीनाथ चौधरीवर आरोप झाले की बाबा साधू हत्याकांडात हा आहे. या काशीनाथ चौधरीला गाजावाजा करून नुकतंच भाजपमध्ये ॲडमिट करण्यात आलं, म्हणजे पक्षप्रवेश झाला भाजपमध्ये. कालचीच गोष्ट, पक्षप्रवेश झाला म्हणजे हे हे काशीनाथ चौधरी आधी राष्ट्रवादीत होते, राष्ट्रवादीने त्यांना इकडे घेतलं. तर ठीक आहे, सध्या निवडणुकीचा हंगाम सुरू आहे, ॲडमिशन सुरू आहेत, कॅन्सलेशन सुरू आहे, पण लोक इकडून तिकडे जात आहेत, तिकडून इकडे येत आहेत, धुमाकूळ आहे नुसतं. तर निवडणुकीच्या या रणधुमाळीत लोकांनी पक्ष बदलणं, इकडून तिकडे जाणं समजू शकतो. त्यातलाच हा एक प्रकार आहे. काशीनाथ चौधरी राष्ट्रवादीत होते, इकडे आले भाजपमध्ये आणि गाजावाजा करून त्यांचा पक्षप्रवेश पालघरमध्ये काल झाला. पण या पक्षप्रवेशाला चोवीस तासाच्या आत, चोवीस तासाच्या आत <laughs> रात्रही उल उलटत नाही तोच हायकमांडने स्थगिती दिली, स्टे दिला. त्याच्यावरून प्रचंड राजकारण पेटलं आहे. म्हणजे भाजपवर टीकाही होते की तुम्ही त्याला घेतलाच कसा आणि घेतला तर पुन्हा परत केलाच कसा. म्हणजे हे जे काशीनाथ चौधरी आहेत त्यांच्यावर पाच वर्षापूर्वी या साधू हत्याकांडामध्ये आरोप झाले होते ठाकरे सरकारच्या काळात, पण पुढं काही झालं नाही त्याचं. पण आता त्याचा काय त्यातून काय हा बी जे पीच्या लोकांचं म्हणणं आहे की हा निर्णय स्थानिक पातळीवर झाला. स्थानिक पातळीवर म्हणजे पालघरच्या स्थानिक पातळीवर. सध्या एक नवीन फॅड निघाला आहे ना की युती करायची का, स्थानिक पातळीवर अधिकार दिले आहेत आम्ही, स्थानिक पातळीवर अधिकार आहेत. ते स्थानिक पातळीवर नसतातच कधी, ते शेवटी निर्णय प्रदेश पातळीवरच होतो, हायकमांड पातळीवरच निर्णय होतात, परंतु त्याला एक स्थानिक पातळीचा मुलामा दिला जातो. तसंच इथे या प्रकारात घडता घडलेलं दिसत आहे की हे जेव्हा अंगावर आलं, म्हणजे इकडे पालघरमध्ये निर्णय झाला, ॲडमिट करून घेतलं पक्षात भाजपमध्ये, आणि नंतर वा वादळ झालं, आरडाओरडा झाली, अरे तुम्ही पालघर हत्याकांडातल्या माणसाला कसं काय घेतलं तुम्ही. तेव्हा रवींद्र चव्हाण म्हणजे प्रदेश अध्यक्ष भाजपचे, त्यांनी याला स्थगिती दिली, चोवीस तासात स्टे. आणि त्याला कारण, त्याला दिलेलं कारणही मोठं मजेशीर मजेशीर आहे की माध्यमामध्ये चर्चा चर्चा माध्यमामध्ये चर्चा झाली आहे, चर्चा सुरू आहे आणि हे प्रकरण संवेदनशील आहे, त्यामुळे आम्ही स्थगिती देत आहोत. म्हणजे <clears throat> आरोपी खरोखर आरोपी आहे की ते वेगळी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल काही उल्लेख नाही. रवींद्र चव्हाण यांनी एवढंच एवढंच म्हटलं आहे की की माध्यमावर चर्चा आहे म्हणून आम्ही स्थगिती देत आहोत आणि प्रकरण संवेदनशील आहे. दोन हजार वीसमध्ये साधूंची हत्या झाली होती, दोन साधूंची, आणि भाजपने हे प्रकरण उचलून धरलं होतं. म्हणजे त्या काळात या साधूंच्या हत्येवरून उद्धव ठाकरे सरकारला टार्गेट करण्यात आलं होतं. आता त्याची <clears throat> चौकशीवर काय काय झालं नाही, पुढं काय कळायला मार्ग नाही पुढं काय झालं त्याचं. परंतु त्यातला एक <clears throat> चर्चेतला माणूस म्हणून काशीनाथ चौधरी, आता तो भाजपमध्ये आला. <clears throat> तर सोशल मीडिया सध्या एक <clears throat> social मीडियावर सध्या चर्चा आहे त्याची की तुम्ही साधू हत्याकांडातल्या माणसाला कसा काय घेतला आणि ते अंगावर येत आहे असे पाहून भाजपवाल्यांनी ते थांबवलं सर्व. मग शेवटी सारे निर्णय जे आहेत ते सोशल मीडिया पाहून, सोशल मीडियावरचा अंदाज पाहून घेतले जातात, रद्द केले जातात, असं काही आहे का?
यावर देवेंद्र फडणवीस यांचा खुलासा आला आहे. देवेंद्र फडणवीस म्हणतात ते स्थानिक पातळीवर झालेला निर्णय आहे आणि तो चुकीचा नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी तो निर्णय झालेला निर्णय उचलून धरला आहे. त्याचं म्हणणं आहे जे आरोप करतायत तर आम्ही त्याला घेतला म्हणून जे लोक आरोप करतायत ते कालपर्यंत का का गप्प होते? म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी प्रश्न केला आहे की आता तर आम्ही त्याला घेतला म्हणून ते लोक आरडाओरडा करतायत की तुम्ही त्या आरोपीला घेतला, पण हेच लोक कालपर्यंत आरोपीसोबत होते तेव्हा आरोपीची दोष या लोकांना लक्ष कळले नाही. आता आरोपी आमच्यासोबत आला आहे म्हणून <clears throat> म्हणून विरोध होतोय. पण आरोपी कालपर्यंत त्यांच्यासोबतच होता ना, विरोधकांसोबत, जे आज विरोध करतायत आम्हाला, याकडे ल फडणवीसांनी लक्ष वेधलेलं आहे. कालपर्यंत चांगले होते, आज आमच्याकडे आले तर वाईट झाले, हे असं कसं, असा प्रश्न फडणवीसांनी केलेला आहे आणि तो योग्य आहे. सध्या प्र प्रॉब्लेम काय आहे, भाजपच्या लॉन्ड्रीमध्ये अनेकांना धुवून काढलं जात आहे, पवित्र केलं जात आहे. या काशीनाथ चौधरी त्यातला एक प्रकार आहे, त्यालाही टाकला होता लॉन्ड्रीमध्ये, पण तो लॉन्ड्रीमध्ये अडकला, लॉन्ड्रीच फेल झाली, त्यामुळे त्याला तो धुवून निघाला नाही. पण असे अनेक जण लॉन्ड्रीतून धुवून निघतायत, पवित्र होत आहेत. शेवटी राजकारण आहे, माणूस चांगला असो की वाईट, त्याच्या मागे जर लोकं आहेत, एखादा गुंडही असेल पण त्याच्या मागे जर लोकं आहेत, तो निवडून आणू शकतो किंवा निवडून येऊ शकतो, हे जर पक्षाच्या लक्षात येत असेल तर पक्ष त्याला घेतो. आणि त्याला घेतलं नाही तर ती जागा, ती सीट हात हातातून जाते, हे पक्षाला माहीत आहे. त्यामुळे सध्या पक्ष जे आहे भाजपही व्यावहारिक झाला आहे. राजकारणातही भाजपने व्यवहार आणला आहे. तर एक हात सीट हातातून जात असेल किंवा एखाद्याला ना घेतला नाही तर तो ती सीट धोका धोक्यात जाते असं लक्षात येत असेल तर भाजप वेगळा निर्णय करतो, हे आता लक्षात आलेलं आहे. त्यातलाच हा एक प्रकार आहे पालघरमध्ये जी भाजपने ॲडमिशन दिली, तर पालघरची वॉशिंग मशीन लॉन्ड्री ही फेल झाली, तो भाग वेगळा. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.